वांगी तालुका कडेगाव येथील वाल्मिक नगर इथं जुना सांगली सातारा रस्त्यावर दोन कारमध्ये झालेल्या भीषण धडकेत पती पत्नी जागीच ठार झाले. विकास मोहिते वयवर्ष पंचेचाळीस व पुष्पा मोहिते वयवर्ष अडतीस अशी मृतांची नावं आहेत, तर पाच जण गंभीर जखमी झाले. काल गुरुवारी रात्रीच्या सुमारास हा अपघात झाला. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की विकास भिकू मोहिते हे आपल्या कारमधून काल गुरुवारी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान ताकारी येथील कार्यक्रम आटपून आपल्या पत्नी व नातेवाईकांसह गावी खटावकडे चालले होते. तर जमीर आवटी हा महाबळेश्वरकडून कडेपूर वांगी मार्गे सांगलीला निघाले होते. वाल्मिक नगर इथं जमीर आवटी यानं भरधाव वेगात समोरून येणाऱ्या कारला जोराची धडक दिली. या भीषण धडकेत विकास मोहिते व पत्नी पुष्पा मोहिते हे जागीच ठार झाले, तर ऋतुजा रोहित तोरसे, विजया प्रकाश तोरसे, आरोही रोहित तोरसे, आर्या तोर अरुण तोरसे हे गंभीर जखमी झाले. चालक जमीर इलाई आवटी हाही जखमी झाला.